जो महाराष्ट्रात विषय जे गाजलेला कुर्डूमधला असा विषय आहे की ती मुरमाचा अजितदादाने ज्या व्यक्तीच्या मोबाईलवर कॉल केलेला आहे ते व्यक्ती आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. जे घटना घडली कुर्डूमध्ये, अजितदादाने कॉल केला तुमच्या विषयावर, नेमकं ते खरं आहे का?
कारवाई चुकीच्या पद्धतीनं कारवाई केली गेली. त्या कारवाईला कुठल्याही प्रकारचा तहसीलदार साहेबांचे आदेश नव्हते की ही कारवाई करा म्हणून. एका अ, सर्कलच्या आणि दोन तलाट्यांच्या सांगण्यावरून ही कारवाई अनलिगली कारवाई केली आणि त्या कारवाईच्या दरम्यान जे काय अ, माझ्या शेतकऱ्यांवरती, गावगाड्यातल्या लोकांवरती जे काय काठीने असतील, काठीने मारहाण असेल किंवा डोक्याला रिव्हॉल्वर लावले असतील, त्याच्यावरून हे उद्रेक झालेला आहे सगळा.
दादाची महाराष्ट्रात अशी भूमिका असते की चुकीला चुकीचे समर्थन करत नाही. मग आता तुम्ही ते राईट घेतलेले आहे का मुरमाचे?
हो, त्या पद्धतीचे सगळे माझ्या मा जे काय शासनाचे जे लोक आहेत किंवा तहसीलदार साहेब आहेत त्यांना क- कदाचित मी असं म्हणणार नाही की त्यांना माहीत नाही, परंतु त्यांना माहीत आहे की जे शासनाच्या अ, मंजुरीतली कामं असते त्याची जी रॉयल्टी असेल, जी एस टी असेल, जे शासनाचे टॅक्सेस असतील ते बिलाच्या अ, बिलामधून कट केले जातात, हे तरी त्यांना माहीत आहे ना. मग तुम्ही लिगली काम चालू असताना ते अनलिगली कसं हे करू शकता?
ह्याच्या मागं राजकारण असले वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के राजकारण का नसावं, राजकारणाच्या पोटीच हे केलेली का कारवाई आहे. अ, गावातल्या कुठल्या तरी एखाद्या खोडसळ माणसाने काम बंद पाडायचं आणि गावचा विकासाला कुठंतरी खीळ घालायची ह्या प्रयत्नातून हे काम अ, अधिकाऱ्यांना चुकीची बातमी देऊन हे अधिकारी तिथं पाठवले.
अधिकार
अ, नोटीस आलेली पण नव्हती किंवा माझ्या गावच्या तलाट्यांना असेल, माझ्या सर्कलला, माझ्या गावा गावाला जे सर्कल ऑफिस आहे त्या सर्कलला असेल त्यांना, आणि कुर्डवाडी मुळात कुर्डवाडी पोलीस स्टेशनला माहीत नव्हतं की हे इथे रेड करणार आहेत मुरमावर.
तुम्ही मॅडमला भेटून समस्या चर्चा वगैरे झालते काय? आम्ही राईट ते फाडलेले आहे, ह्या विषयावर कारवाई करू नका, असे तुमच्या वगैरे चर्चा झालते का तिथं?
नाही, भेटून वगैरे नव्हते. ज्यावेळेस मॅडम तिथं आल्या होत्या, मॅडमला ज्यावेळेस आम्ही हे सगळे पेपर दाखवत होतो की बाबा मॅडम ह्या पद्धतीनं आमची रॉयल्टी, जी एस टी सगळं बिलातून कट होऊन जाते आणि तुम्ही चुकीची कारवाई कशासाठी करताय, हे मॅडमला सगळं दाखवून दिलं असतं. तर मॅडमला थोडंसं त्या गोष्टीत मिसगाईड करण्यात आलं. नंतर मॅडमला तहसीलदार साहेबांना फोन लावला आणि तहसीलदार साहेबांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं. ज्यावेळेस पेपर दाखवले त्यावेळेस तहसीलदार साहेबांनी सांगितलं हे काम लिगली आहे, परंतु याची परमिशन घेतली पाहिजे. जर बिलातून रॉयल्टी कट होऊन जात असेल, तुमचा जी एस टी शासनाचा कट होऊन जात असेल, तुमचे टॅक्स कट होऊन जात असेल, तर तुमचे काम अनलिगली कसं असू शकतं?
आता तुमची पुढची भूमिका काय असेल?
आमची भूमिका या पुढची असेल की ज्या कोणी अ, ज्या सर्कलने आणि ज्या दोन तलाट्यांनी चुकीची माहिती देऊन डी वाय एस पी मॅडमला कारवाईसाठी बोलवलं गेलं, त्या डी- अ, त्या दोन तीन अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा येणाऱ्या काळात मी उपोषणाची किंवा आंदोलनाची अ, मशाल पेटवणार आहे.
हर्षवर्धन गाडे, सोलापूर माझा, करमाळा.